पन्नास शंभर कोटी दोनशे कोटी जो काय असेल तो निश्चितच आदमापूरला एका वेगळ्या उंचीवर नेऊन घेऊन जाणारा ठरेल आणि इथल्या प्रत्येक आदमापुरातील घटकांना आणि रोजगाराला चालना देईल. मोठ्या प्रमाणात इथं घन कचरा, प्लास्टिक, पाणी, शौचालयाचे प्रश्न निर्माण होत आहेत.
हम्म. हम्म.
मात्र त्यासाठी ग्रामपंचायतीकडे कुठल्याही प्रकारचा निधी नाही.
हम्म.
अशा प्रकारचा खोबरेल तेलाचा ब्रँड करून मार्केटिंग आणि सगळ्या एखाद्या मोठ्या मोठ्या कंपन्या असतात तशा प्रकारचं स्वतःचं आमचं कंपनीचा ब्रँड निर्माण करायचा आमचा मानस आहे.
हम्म. हा. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे एका पुण्यभूमीमध्ये, अतिशय पवित्र ठिकाणी आलेलो आहे. हे ठिकाण आहे admapur, म्हणजे संत balumama यांची समाधी या ठिकाणी आहे. त्यांचं निधन सुद्धा म्हणजे त्यांनी देहसुद्धा याच गावामध्ये ठेवला होता. तर ते दोन्ही मंदिराच्या ठिकाणी आम्ही जाऊन आलेलो आहे. जिथं त्यांनी संत बाळूमामांनी देह ठेवला होता त्या ठिकाणी या गावचे सरपंच विजय गुरव आणि या ट्रस्टचे सदस्य असलेले विजय गुरव या यांनी मुलाखत दिलेली आहे. माझी सगळ्या संत बाळूमामांच्या भक्तांना, सामाजिक क्षेत्रातील प्रत्येक व्यक्तीने ती मुलाखत जरूर जरूर बघावी, कारण अंधश्रद्धेच्या विरोधात बा संत बाळूमामांचं कसं कार्य होतं त्यावर विजय गुरव यांनी ती मुलाखत दिलेली आहे. ती पब्लिश झालेली आहे, तर ती तुम्ही नक्की आवर्जून सगळ्यांनी बघा. आणि संत balumama यांचं हे जे ठिकाण आहे admapur, तर याचा विकास आराखडाचं काम चालू आहे, मोठा इथं विकास केला जाणार आहे. तर त्या विकासाच्या अनुषंगाने मी आता हा दुसरा व्हिडिओ श्री विजय गुरव यांच्यासोबत करत आहे. तर विजयजी, लय भारीमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
तर सर, मगाशी तुम्ही खाजगीमध्ये सांगितलं की EknathShinde हे बाळूमामांचे भक्त आहेत आणि त्यांच्या माध्यमातून एक आराखडाचं काम सुरू आहे किंवा पूर्ण झालं असेल, तर तो आराखडा कसा असेल, काय असेल, त्यासाठी सरकार किती निधी देणार आहे, तर त्याविषयी जरा माहिती दिली तर बरं होईल.
नक्कीच. कसं आहे की balumama हे आता इतक्या मोठ्या पद्धतीनं महाराष्ट्र, कर्नाटक आणि देशभर पोचलेला आहे की आपल्या राज्यातील प्रत्येक ठिकाणच्या बड्या नेत्यांच्या शेतामध्ये किंवा त्यांच्या भागामध्ये बाळूमामांची बकरी पोचलेली आहेत. त्यामुळं balumama प्रत्येकाला त्यांची महती माहिती आहे. अशाच प्रकारे या राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे सुद्धा या भागात आले होते आणि येथील विद्यमान आमदार तत्कालीन प्रकाशरावजी आबिटकर जे आता पुन्हा निवडून येऊन कॅबिनेट मंत्री, राज्याचे आरोग्यमंत्री झालेले आहेत, त्यांनी हा या विषयाला हात घातलेला आहे आणि त्याचं एक प्रकारचं डिझाईन आणि त्याचा आराखडा बनवण्याचं काम चालू आहे.
मंत्री झालेत,
तर मागे इथल्या दौऱ्यावेळी ज्यावेळी शिंदेसाहेब आले होते त्यावेळी इथली येथील तत्कालीन आणि विद्यमान आमदार मंत्र्यांनी जाहीर केलं होतं की balumamaचा आराखडा हा साधारणपणे सातशे कोटी रुपयेपर्यंतचा आराखडा शासनाकडे लवकरच सादर केला जाईल. आणि मला आशा आहे की येणाऱ्या वर्षभरात त्याचा पहिला टप्पा पन्नास शंभर कोटी दोनशे कोटी जो काय असेल तो निश्चितच admapurला एका वेगळ्या उंचीवर नेऊन घेऊन जाणारा ठरेल आणि इथल्या प्रत्येक admapuraतील घटकांना आणि रोजगाराला चालना देईल.
सर, त्या आराखड्यामध्ये काय काय समाविष्ट आहे? म्हणजे मंदिराचा काय मंदिराचा काय विषय आहे, मंदिराच्या परिसरातला काय विषय असेल, पर्यटनाचा असेल, व्यवसायाचा असेल, तर त्यातले जरा माहिती दिली तर बरोबर.
निश्चितच त्या बैठकीमध्ये ज्यावेळी आराखडा ब- संदर्भात बैठक प्रांताधिकारी, तहसीलदार, वेगवेगळे शासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधी, देवस्थान आणि आमदार यांनी घेतली होती, त्यावेळी अशा प्रकारचं तिथं भूमिका घेण्यात आली होती की जसं शेगावचं गजानन महाराज आहे की जे तिथल्या स्वच्छतेविषयी, तिथल्या भव्यपणाविषयी, तिथल्या टापटिपीविषयी आणि नम्रतेविषयी प्रसिद्ध आहे, अशा प्रकारचा आराखडा भविष्यात admapurचा करावा हे येथील विद्यमान आमदारांनी सध्याचे आमचे मंत्री, पालकमंत्री यांचं नियोजन आहे की येथील लोकांना रोजगारही मिळावा, भक्तांनाही तिथं शांतता आणि सुव्यवस्था बघायला मिळावी आणि आसपासच्या गावांना पण त्याचं महत्त्व यावं आणि येथील अखंड भागाचाच विकास व्हावा अशा प्रकारचा तो आराखडा आराखडा होईल. त्यामध्ये रस्ते, प्लॅनिंग, पाणी किंवा भक्तनिवास, मोठे मोठे अन्नछत्र, सगळ्या प्रकारच्या सुविधा तिथं भविष्यात निर्माण होतील अशा प्रकारचा तो आराखडा असेल.
सर, आता आपण जिथे उभे आहोत तिथे पाठीमागे जो कारखाना आहे, तर म्हणजे लोकांनी जे नारळ वाढवलेला असतो मंदिरात, तर त्यापासून इथं काही उपयोगी पदार्थ बनवले जातात. पर्यावरणपूरक असा हा कारखाना आहे, तर त्याविषयी जरा माहिती सांगा.
निश्चितच कसं आहे की ग्रामीण भागातच छोटे छोटे उद्योग उभारले पाहिजेत आणि प्रक्रिया प्रत्येक शेती कृषी मालावर झाली पाहिजे अशा योजनेतून ह्या कंपनीची balumama agro producer म्हणून शेतकरी कंपनीची आम्ही स्थापना Farmer producer company केलेली आहे आणि त्या माध्यमातून वेगवेगळे जे शासकीय अनुदान किंवा योजना असतील त्याचा लाभ घेत आम्ही इथपर्यंत आलेलो आहे.
अच्छा, म्हणजे farmers producer company. वा
मात्र मध्ये मध्यंतरी कोरोनाच्या काळामध्ये सगळ्यांनाच ज्यावेळी बॅकला जावं लागलं त्यावेळी हा दोन अडीच वर्षे कारखाना बंद होता आणि त्यानंतर येथील जे balumama देवस्थान आहे त्यातील जे भक्त लोक नारळ वाहतात त्यातून येणारी जी खोबरी आहे ते इथं गाळून त्याचं तेल तिकडं मंदिराकडे दिलं जाते आणि त्यातून आम्हाला हा छोटासा रोजगार उपलब्ध झालेला आहे आणि त्यातून
बर
ह्या कंपनीची वाटचाल सुरू आहे.
त्यात तुम्ही काय तेल वगैरे काढता ना काय ते?
हा, खोबरेल तेल काढतो आणि ते तिथं जे मंदिराचा आहे स्वतःचं मालकीचं ते त्यांना दिलं जातं.
हां. हं. हं.
फक्त आम्हाला त्यातून थोडासा रोजगार उपलब्ध होतो आणि भविष्यात अशा
बर. म्हणजे balumamachya नावाने किंवा तशा पद्धतीने.
हां हो, पण स्वतः कंपनीचा त्याचा balumama trust किंवा देवालयाशी काही संबंध असणार नाही.
हो. बरोबर.
आम्ही स्वतः खाजगी प्रकारे त्याचं जसं मोठमोठ्या कंपन्या पॅराशूट वगैरे अशा आहेत त्या पद्धतीनं ते आम्हाला घेऊन जायचं आहे
हो. हो. का कारण आपण ही कंपनी शेतकऱ्यांची आहे, म्हणजे शेतकऱ्यांनी हे केलेलं आहे.
शेतकऱ्यांची.
सर, आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तर इथं पाठीमागे ही इमारत एक नवीन करकरीत अतिशय सुंदर डोळ्याला छान वाटेल अशी एक इमारत उभी राहिलेली आहे. तर ही तुमच्या ॲक्च्युली गावकऱ्यांनी उभी केलेली आहे, त्याच्यात balumama ट्रस्टने सुद्धा काही योगदान दिलेलं आहे. तर तुम्ही मला खाजगीमध्ये सांगितलं, पण आता आमच्या प्रेक्षकांना सांगा की ही इमारत कश का कशा संदर्भातली आहे.
नाही, आता तुम्ही जे बघितलं त्या मरगुबाई मंदिराच्या तिथंच आमची पहिली ते सातवीपर्यंतची मराठी शाळा होती आणि अजूनसुद्धा आहे.
हं, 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 हं,
पण तिथं जीर्ण झालेल्या शाळा असल्यामुळं हा ही शाळा उभारावी अशी बऱ्याच वर्षापासूनचा ग्रामस्थांचा, येथील शिक्षकांचा पाठपुरावा होता.
हं, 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 हं,
त्याला मुंबई येथील एक वकील देवदूत गंगानवाले यांनी ती गोष्ट मनावर घेऊन त्यांनी शाळा बांधून द्यायचं संकल्प सोडला आणि त्यांनी शाळा बांधून देण्याला सुरुवात पण केली.
हं, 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 हं.
आणि ती शाळा पूर्णत्वाकडे जात असताना त्यांच्या काही व्यक्तिगत अडचणीमुळे ते थोडं काम थांबलं आणि ते येथील गावातील जे वेगवेगळ्या ठिकाणी शिक्षक वर्ग जो आहे त्यांना बुद्धिजीवी वर्गाला ते खटकलं आणि त्यांनी हे लोकवर्गणीतून निर्माण करायचं त्यांनी ठरवलं आणि त्यांनीच हे सगळं नियोजन केलं.
बर. हं, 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 हं,
वर्गणी गोळा करणे, त्याचं माल मटेरियल आणणे, जसं स्वतःचं घर बांधलं जाते तसं त्या दहा पंधरा शिक्षक लोकांनी हे पुढं होऊन एक आदर्श काम उभं केलेलं आहे.
हं, हं. बर.
यामध्ये सगळ्या ग्रामस्थांनी, दुकानदार आणि देणगी जे या गावात शिकून मुंबई वगैरे बाहेर गेलेले आहेत त्यांनी पण यामध्ये आपला लोकसहभाग नोंदवलेला आहे.
हं, हं. बर. सर, माझा शेवटचा प्रश्न की balumamachyaमुळे तुमच्या गावाचा मोठा विकास होतोय, मोठ पर्यटक येत असतात, पैसाही कदाचित येत असेल, परंतु असं असलं तरी जे स्थानिक स्वराज्य संस्था असतात त्यात तुम तुमच्यासारखे लोक सरपंच म्हणून तुम्ही काम करतात, तर तुम्हालाही तुमच्या गावाबरोबरच इकडं सुद्धा बरंचसं योगदान द्यावं लाग द्यावं लागत असेल, तर काय काय आव्हान आहे तुमच्यासमोर?
निश्चितच हा एक कळीचा मुद्दा आहे की आता बघितलं तर balumama देवालय ही मोठं ट्रस्ट आणि प्रस्थ निर्माण झालेलं आहे.
हं.
तिथे त्यांच्या उत्पन्नाच्या स्रोतामधून अनेक प्रकारे निधी येतोय. मात्र ग्रामपंचायतीचं जर राज्यभरातलं चित्र बघितलं तर ग्रामपंचायतीकडे कुठल्याही प्रकारचा निधी थेट येत नाही आणि जो येतोय तो शासन त्याला अटी आणि शर्ती घालून त्याचं विभाग पाडून देतोय, त्यामुळे त्यावरच खर्च करावा लागतो.
बर.
मात्र इथं प्रत्येक अमावस्याला रविवारी लाखो भाविक येतात, त्यामुळं त्या प्रकारचं खोबरेल तेलाचा ब्रँड करून मार्केटिंग आणि सगळ्या एखाद्या मोठ्या मोठ्या कंपन्या असतात तशा प्रकारचं स्वतःचं आमचं कंपनीचा ब्रँड निर्माण करायचा आमचा मानस आहे.
हं. हं. हो.
मोठ्या प्रमाणात इथं घन कचरा, प्लास्टिक, पाणी, शौचालयाचे प्रश्न निर्माण होत आहेत.
हं.
मात्र त्यासाठी ग्रामपंचायतीकडे कुठल्याही प्रकारचा निधी नाही.
हं.
आम्ही त्यासाठी शासन दरबारी पण प्रयत्न करत असतो, देवस्थान ट्रस्टकडे पण मागणी करत असतो, मात्र कुठूनच आम्हाला सकारात्मक प्रतिसाद नसतो.
हं. बर.
भविष्यात त्यासाठी एकतर आम्हाला शासनानं काही निधी द्यावा, जसं शिर्डी देवस्थान शिर्डी नगर पंचायतला देतं, अशा पद्धतीचा निधी आम्हाला एकतर शासनानं द्यावा किंवा देवस्थाननं आपल्यातला काहीतरी एक ठराविक निधी वार्षिक ग्रामपंचायतला द्यावा, की भविष्यात इथल्या स्वच्छतेच्या आणि पायाभूत किंवा ज्या समस्या आहेत त्या मार्गी लागतील, त्यासाठी मी पाठपुरावा करत आहे आणि लवकरच त्याला त्या गोष्टीला पण यश येईल असं मला वाटतं.
हं. हं. बर. हं. बर. हं. हं. बर. अ, धन्यवाद सर, तुम्ही अ, फार अनमोल अशी माहिती दिली. अ, तुम्ही अ, म्हणजे balumamaचं महात्म्य अगोदरच्या व्हिडिओत सांगितलं, त्यांच्या माध्यमातून अ, अ, एक फार्मर्स प्रोड्युसर कंपनीला योगदान मिळालेलं आहे, अ, कामं मिळालेली आहेत. त्यानंतर जे असे शाळा तुमच्या गावकऱ्यांनी जे शाळा बांधलेली आहे त्याच्यामध्येही ट्रस्ट अ, योगदान देत आहे, सरकारने लक्ष दिलेलं आहे. अ, परंतु ग्रामपंचायतीला मात्र अ, ग्रामपंचायतीवर ताण येतोय, अ, तिथं शासनाने अ, सहकार्य करावं असं तुम्ही अपेक्षा व्यक्त केलेली आहे. अ, आपण आशा करूयात की शासन अ, याची दखल घेईल आणि balumamaचं हे महात्म्य आहे, balumamaचं ज्या ठिकाणी समाधी आहे, ज्या ठिकाणी त्यांनी देह ठेवला, हे गाव आणि गावाचं कार्य आणखी सर्वदूर जावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.